नमस्कार मित्रांनो, GMC छत्रपती संभाजीनगर 2025ला जाहिरात आली होती बघा माळी या पदासाठी. तर निकाल घोषित करण्यात आलेला आहे, म्हणजेच स्कोर रिपोर्ट घोषित झालेला आहे मित्रांनो, जाहीर करण्यात आलेला आहे. तुमचे मार्क किती आलेले तुम्हाला. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघू शकता मित्रांनो, GMC department अंतर्गत जाहिरात आली होती बघा माळी या पदासाठी. खाली बघू शकता, post name gardener for the hospital, serial number, roll number, candidate full name, mark after objection raw score, म्हणजेच ऑफ नॉर्मलायझेशनचा नंतर तुमचा स्कोर आहे मित्रांनो हे. खाली बघू शकता किती स्कोर आलेला आहे कॅन्डिडेटला. बघू शकता 62, 100, 106, 116, 106, 128. बघू शकता मित्रांनो, एकूण किती कॅन्डिडेट आहे बघू शकता, 203 कॅन्डिडेट आहे एकूण. तर तुम्ही कंट्रोल F search करा, कंट्रोल F दाबा, नंतर तुमचं नाव सर्च करा, तुम्हाला यादीत नाव ऐकणे सापडेल लवकरच. 200 कॅन्डिडेट आहे मित्रांनो, ज्यांचा स्कोर बघू शकता तुम्ही. 120 प्लस ज्यांचा स्कोर आहे ते सेफ झोनमध्ये आहेत, बघू शकता. तर निकाल पण लवकरच लागण्याची शक्यता आहे, दाट डिसेंबरच्या एंडिंगमध्ये निकाल लावू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.